कसबा पोटनिवडणुकीमध्ये जायंट किलर ठरलेले काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर अखेर काँग्रेसला रामराम ठोकणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून रवींद्र धंगेकर हे ShivSena eknathshinde गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू होत्या. विधानसभा निवडणुकीनंतर धंगेकर यांनी ठाण्यात येऊन eknathshinde यांची भेट घेतली. या भेटीनंतर धंगेकर काँग्रेसला सोडून जाणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तसेच मग काही दिवसांपूर्वी धंगेकर यांनी गळ्यात भगवा गमछा घातलेला फोटो आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवला होता. यानंतर त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजलं जाते. मात्र रवींद्र धंगेकर यांनी Congress सोडून कुठेही जाणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. मी Congress सोडून कुठेही जाणार नाही, मी आता Congress पक्ष संघटनेत सक्रिय होणार असं स्पष्टीकरण रवींद्र धंगेकर यांनी दिलं होतं. पण आता अखेर रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदे गटात जाणार असल्याचं निश्चित झाल्याचं म्हटलं जात आहे. पुण्यात eknathshinde यांनी काँग्रेसला धक्का दिलाय. काँग्रेसचे माजी आमदार राहिलेले रवींद्र धंगेकर eknathshinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आज संध्याकाळी ठाण्यात हा पक्षप्रवेश होणार आहे. यावेळी स्वतः eknathshinde देखील उपस्थित राहणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर धंगेकर यांनी काँग्रेसचा हात सोडल्यानं पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. खरं तर गेल्या काही वर्षात काँग्रेसनं रवींद्र धंगेकर यांच्यावर प्रचंड विश्वास दाखवला होता. त्यांनी कसबा पोटनिवडणुकीमध्ये तिकीट दिलं होतं. तर या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या हेमंत रासने यांचा पराभव केला होता. यानंतर काँग्रेसनं धंगेकर यांना पुण्यातून लोकसभेचं तिकीटही दिलं, पण त्यांना भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्याकडून पराभवाचा सामना हा करावा लागला. यानंतर विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं कसब्यामधून धंगेकरांना पुन्हा रिपीट केलं, पण तिथेही त्यांचा पराभव झाला. काय म्हणता पुणेकर सोडून पुणेकर निवडून येणार धंगेकर, ही त्यांची घोषणा लोकसभा आणि विधानसभेत देखील फोल ठरली. पण आता ते काँग्रेसला सोडून जाणार यावर शिक्कामोर्तब झालाय.